नाही गरज तिला धरायची, ती स्ट्रॉंग आहे. हा ना ग त्रिशा? कडे बघ. Breathe in, breathe in, breathe in. काय 0 मार्क्स? मग हे कोणत्या स्टाईलचं छान आहे?
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज वीकडेज आहे. ॲक्च्युली त्रिशा आज घरीच आहे, कारण तिची तब्येत बिलकुल पण ठीक नाही आहे, फीवर आहे. आणि राजेश ब्रेकफास्ट करून टिफिन घेऊन ऑफिसला गेलेत. तर मग म्हटलं चला छान निवांत बाल्कनीमध्ये बसून चहा घेऊया. त्रिशा झोपलेली आहे तोपर्यंत मी फ्रेश झाले, चहा वगैरे घेत आहे. आणि सकाळी सकाळी मस्त छान वाटतं असं बाहेर बसून चहा कॉफी वगैरे घ्यायला. मी इव्हिनिंगला पण मोस्टली बाहेरच बसते, मला बाहेर जास्त फ्रेश वाटतं छान. आणि सकाळी तर त्यातले त्यात आणखी फ्रेश वाटतं, कारण एकदम वातावरण थंड असतं आणि फ्रेश वाटतं, रिलॅक्स वाटतं. आणि चहा घेत असताना माझी नजर तिथे एक मी चिमणीचा खोपा टाईप असं शोकेस पीस लावलेलं आहे, तर तिथे मला चिमण्यांनी छोटंसं घरटं केलेलं दिसलं. हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवते. माहीत नाही आता हे कितपत तुम्हाला दिसतंय, बट त्यांनी छान असं छोटंसं त्यांचं असं आतमध्ये काड्या वगैरे ते जमा करून त्यांचं घरटं केलेलं आहे. चिमण्या येत होत्या हे त्रिशा मला म्हणाले की आई चिमण्या येत आहेत आपल्या इथे म्हणून, पण त्यांनी घरटं केलेलं मी आत्ता बघितलं. आणि चहा वगैरे घेऊन झाल्यावर मग म्हटलं चला आता त्रिशाच्या ब्रेकफास्टची तयारी करूया. राजेश सकाळी इडली चटणी खाऊन गेले होते, तेव्हा मी थोडे एक्स्ट्रा इडली केल्या होत्या. त्रिशाला फ्राईड इडली खूप आवडते, मग म्हटलं तिच्यासाठी फ्राईड इडली करूया. मग आता ती उठली आहे, ती फ्रेश झाली, तर मग तिच्या ब्रेकफास्टची मी तयारी करते. इथे छान इडली सगळ्या अशा छान मस्त छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतल्या. आता मी त्याला फोडणी घालणार आहे. त्रिशा मोस्टली घरी ब्रेकफास्ट करत नाही, कारण ती सकाळी लवकर जाते, तर ब्रेकफास्ट तिचा स्कूलमध्येच होतो. आणि आज ती घरी आहे, तर म्हटलं चला आज घरी आहे तर तिच्यासाठी छान गरमागरम आपण छान ब्रेकफास्ट करूया. आणि फ्राईड इडली तिची फेवरेट आहे, सो म्हटलं चला तिच्यासाठी फ्राईड इडली करूया. तर मी इथे फोडणीसाठी तूप घेतलेलं आहे. मोस्टली मी त्रिशाला जे काही बनवत असेल तिच्यासाठी खास, तर तिला तूपच मी यूज करते. तिच्या पोळीलाही तूप असतं आणि डोसा किंवा काही करणार असेल तर मी तेलाऐवजी तूपच यूज करते. सो इथे मी हे तूप गरम केलं आहे आणि त्यात आता मोहरी वगैरे, जिरं, मोहरी याची फोडणी देत आहे.
त्रिशा तसं बऱ्यापैकी तिखट खाते आणि चटपटीत म्हटलं का ते तर तिला आणखी आवडतं, म्हणून मग म्हटलं नॉर्मल इडली चटणीपेक्षा तिच्यासाठी फ्राईड इडलीच करूया. आणि कसं ते ताप असला, आजारी असलं की तोंडाची चव आणखी गेलेली असते, तर मग म्हटलं थोडंसं आज तिच्या आवडीचं आणि चटपटीत असं करूया, म्हणून आज मी फ्राईड इडलीचा प्लॅन केला. नाही तर जनरली नाही होत आमच्याकडे फ्राय इडली, बट आज तिच्यासाठी म्हणून करते आहे. तर छान मस्त फोडणी दिली, मिरच्या घातल्या आणि मिरच्या थोड्या जास्त घातल्या तिच्यासाठी म्हणून असलं तरी ती बऱ्यापैकी तिखट खाते म्हणून मग घातल्या. आणि मसाले पण मी जवळजवळ सगळेच घालते फ्राईड इडलीला आणि ती खातेही आवडीने ते. फोडणीमध्ये मी इथे हळद, लाल तिखट पावडर आणि घरगुती जो आपला मसाला असतो तो घातला आहे आणि थोडासा चाट मसाला घातला आहे, कारण त्याने टेस्ट आणखी छान होते फ्राईड इडलीची. सो तो घातलेला आहे आणि तो पण खूप नाही घातला, कारण इडलीमध्ये ऑलरेडी आपण मीठ घातलेलं असतं, तर चाट मसाला हा थोडा प्रमाणातच घालायचा. आणि हा मी सांबार मसाला ॲड केला आहे. तुम्ही पण जर फ्राईड इडली करत असाल तर सांबार मसाला नक्की ॲड करून बघा, टेस्ट खूप छान होते फ्राईड इडलीची. आणि मसाले वगैरे छान परतून घेतल्यानंतर मी यात इथे हे तीळ ॲड केले आहे. तीळ तुम्ही आधी पण ॲड करू शकता, ॲक्च्युली माझ्याकडनं राहून गेलेलं, सो मी ते आत्ता ॲड करते आहे. त्याने पण टेस्ट खूप छान होते आणि हेल्दी पण असतात तीळ. सो मी थोडे तीळ पण ॲड केले, कोथिंबीर ॲड केली आहे. मसाले वगैरे फोडणी वगैरे छान परतवून झाल्यानंतर त्यात आपण कट केलेले इडलीचे पीसेस ॲड करायचे आणि एक 5 मिनटासाठी ते छान परतवून घ्यायचे. नंतर झाकण ठेवून एखाद दीड मिनटं असे मी ठेवले होते आणि छान फ्राय करून घेतले आणि नंतर सर्व करायचे. आणि नंतर मी अगदी थोडंसं मीठ ॲड केलं होतं वरती, कारण मी चेक केलं तर थोडं मला मीठ कमी वाटत होतं, सो मी थोडंसं मीठ वरतून ॲड केलं आणि नंतर झाकण ठेवून एक 1.5-2 मिनिट मी वाफवून घेतलं. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी होते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चाट मसाला, सांबार मसाला आणि तीळ ॲड करायला अजिबात विसरू नका, त्याने टेस्ट खूप छान लागते.
घे. गरम आहे हा त्रिशा, फुकून घे. आवडलं? खा.
आणि जसं की मी मगाशी तुम्हाला दाखवलं, चिमण्यांनी तिथे घरटं केलं आहे. आणि दुपारी पुन्हा चिमण्या आल्यानंतर त्रिशाने मला बोलवलं आणि सांगितलं की आई बघ, चिमण्या आल्या आहेत, त्यांनी त्यांचं घरटं केलं आणि त्यात बसल्या आहेत. सो मी स्लायडिंग विंडो ओपन न करता झूम करून हा छोटासा शॉट घेतला, बट त्यांना ते जाणवलं की काय त्या उडून गेल्या. आणि ते सगळं झाल्यानंतर मग थोडं घरातलं आवरायला घेतलं, म्हणजे कपडे वगैरे जे वाळत घातलेले होते ते सुकलेले कपडे काढून ॲज युज्युअल जे रोजची कामं असतात ते घड्या वगैरे घालून कबडमध्ये ठेवून देणं हे चाललेलं आहे आता. सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर दुपारी आम्ही थोडा आराम केला. त्रिशाला आता असंही बरं नव्हतं, सो तिला औषध वगैरे दिल्यावर मी तिला थोडा वेळ झोपायला सांगितलं आणि मी पण थोडा वेळ आराम केला. नंतर संध्याकाळी उठून ॲज युज्युअल चहा वगैरे कॉफी ते घेणं झालं आणि आता दिवा लावणीची वेळ झाली आहे, तर म्हटलं दिवा लावून घ्यावं.
सो दिवा वगैरे लावून झाला, माझा अर्धा स्वयंपाकही झालेला होता, बट त्रिशाला काही भाजीपोळी वगैरे खाण्याची इच्छा नव्हती. तिला तोंडाला मे बी चव नसेल तर तिला नको वाटत होतं ते खायला. आणि तिला हे बॉईल्ड केलेले सोयाबीन थोडे असे तिखट मीठ वगैरे घालून फ्राय केले की ते तिला आवडतात. मग मी तिला ते बनवून दिले. सो आता ती ते खात आहे.
काय 0 मार्क्स? मग हे कोणत्या स्टाईलचं छान आहे?
सो इकडे त्रिशाचे बाबा पण ऑफिसमधून आले आणि आम्हाला त्रिशाचं खाऊन झालं की तिला घेऊन ब्लड टेस्टसाठी जायचं होतं, कारण तिचा ताप नव्हता राहत आणि डॉक्टरांनी शेवटी सांगितलं ते नाहीच राहिला तर ब्लड टेस्ट करा. सो तिथे वेळ लागेल की काय म्हणून मग ते पण थोडंसं स्नॅक्स खाऊन घेत आहे, असं आमचं चाललं आहे.
कसं वाटतंय ग?
आणि इथे आम्ही लॅबमध्ये आल्यावर त्रिशाला ब्लड टेस्टसाठी बसवलेलं. ती आधी घाबरायची, लहान होती तेव्हा एकदा केलेली, बट आता म्हटलं बघूया तिची काय रिॲक्शन असते. मला ती थोडीशी क्युरिओसिटी पण होती आणि थोडंसं वाईटही वाटत होतं, बट म्हटलं चला आपण हे रेकॉर्ड करूया, मेमरीज राहील तिच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण. जे काही होईल तिची रिॲक्शन जे काही असेल ते ती मे बी तिला पुढे जाऊन बघायला मजा येईल म्हणून मी हे रेकॉर्ड केलं.
नाही गरज तिला धरायची, ती स्ट्रॉंग आहे. हा ना ग त्रिशा? तू बघते त्यांचा फॅन कोणत्या कंपनीचा आहे, वाचते का? बघू तर तुला येतं का वाचता. वाच बरं, मला दाखव.
असं ठेव, असं टाईट धरायचं.
नाही बघायचं, मी तुला सांगते ना, फॅनची कंपनी वाच बरं काय नाव आहे.
हात व्यवस्थित करा.
ते बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
तू इथं नको बघू त्रिशा, हात हलवायचा नाही हा, हलवू त्रिशा.
नाही नाही नाही,
नाही कळत,
तू तिकडं बघ.
deep breath, deep breath, done done done.
माझ्याकडे बघ. Breathe in, breathe in, breathe in,
नाही नाही, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
Sir, हात खाली घ्या तुमचा.
breathe in कर त्रिशा, मोठा श्वास घे, काहीच होणार नाही. बघ,
हात खाली घ्या, होऊन जाईल.
पाहू ना, पाहू नको, पाहू.
बघू नको बाळा, फॅनकडे बघ, फॅनकडे.
हात काढ ना सर तुमचा.
काय हा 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 हा. अरे वा, गुड. त्रिशा तर खूप स्मार्ट आहे.
रेड रेड.
हा, अजून ते कोणत्या कलरचं आहे? ब्राऊन. बरं बरं.
डन.
अरे झाला की. क्या बात है, त्रिशा तर सो स्ट्रॉंग.
बघ किती स्ट्रॉंग आहे.
वा, बघ काय साधं पण.
कळलं पण नाही ना.
हा.
आणि तिकडनं आल्यावर आम्ही जेवण वगैरे केलं. मी काही पुढचं रेकॉर्ड नाही केलं. आणि तीही रडली नाही, तीही स्ट्रॉंग झाली आहे, आता मोठी झाली आहे. सो त्रास नाही दिला यावेळी तिने. आणि असा झाला आमचा दिवसाचा शेवट. सो चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या. बाय.